आता नमस्कार सगळ्यांना, मी गुजरातचा सेकंड पार्ट घेऊन आलेली आहे आणि गुजरात ट्रिपच्या आमच्या. आणि हे आहे सरदार वल्लभभाई पटेल यांचा स्टॅच्यू. ह्याला स्टॅच्यू ऑफ युनिटी असं म्हणतात. हे आहे ऑटोमॅटिक वॉकर्स. ह्याला काय म्हणतात मला एवढं माहीत नाही, कारण की आणि हे जागोजागी तिथे होते, त्याच्यामुळे चालण्याचा एवढा त्रास होत नव्हता. हा परिसर खूप मोठा होता, पण तरी पण ऊन वगैरे एवढा काय त्रास देत नव्हता, का तर म्हणजे जागोजागी शेड्स होते, ए टी एम्स होते पाण्याचे, एक रुपयामध्ये पा एक बॉटल पाणी वगैरे असे ए टी एम्स पण त्यांनी बनवून ठेवलेले होते. टुरिझमच्या दृष्टिकोनातनं मला या सगळ्या ज्या प्लेसेसमध्ये आम्ही गेलेलो आहोत त्या बेस्ट वाटल्या, का तर तिथे प्रत्येकाच्या हिशोबाने, म्हणजे लहान मुलांच्या, वयस्कर लोकांच्या, मिडल एजच्या सगळ्यांच्या दृष्टिकोनातनं हा विचार केलेला होता. आम्ही इथे ऑनलाईन बुकिंग करून आलेलो होतो आणि आता इथूनच एक रेल्वे स्टेशन आहे जवळ, त्याचं नाव मी तुम्हाला सांगते थोड्या वेळातच. आणि आम्ही परत आता निघालो आहे त्या रेल्वे स्टेशनच्या इथे. केवडिया रेल्वे स्टेशन हे नवीनच ओपनिंग आहे. तिथे तुम्ही पोचला तर तुम्हाला ही सगळी ठिकाणं खूप जवळ आहे. आमची तिकडूनच मुंबईसाठी ट्रेन होती म्हणून आम्ही निघालो आहे. आता मी काही फोटोज टाकते आहेत. ओव्हरऑल ही आमची ट्रिप खूप छान झालेली त्यावेळेस, पण मला एवढं व् व्हिडिओच्या दृष्टिकोनातनं मी हे शूटिंग केलेलं नव्हतं. हे लक्ष्मी विलास पॅलेस आहे. इथे आम्हाला शूट करता नाही आलं म्हणून मी त्याचे फक्त फोटोज आता तुम्हाला दाखवते. पण ही ही जागा खूप बघण्यासारखी आणि खूप सुंदर आहे. खूप अँटिक पीसेस याच्यामध्ये ठेवण्यात आलेले आहेत, पिक्चर्स ठेवण्यात आलेले आहेत, पेंटिंग्स आहेत. खूप सुंदर मस्त हे पॅलेस आहे. बऱ्याच वर्षापासून मला या जागा बघायच्या होत्या, कारण की गेल्या वेळेस आम्ही आलो तेव्हा हे लक्ष्मी विलास पॅलेस आम्हाला बघता आलं नाही, पण यावेळेस मी नक्की म्हटलं हे बघणारच मी. आता आम्ही ह्याच्यानंतरचे जे सगळे फोटोज आहेत, ह्या हॉटेलमध्ये आम्ही थांबलेलो होतो जिथं धैर्य आता दिसतो. हे माझे मम्मी पप्पा. आता स्वामीनारायण मंदिरामध्ये आहो. मी सतत वयस्कर लोकांचा विचार का करते, का तर माझे आई वडील, माझे सासू सासरे ह्यांना घेऊनच आम्ही सगळीकडे फिरतो. आम्ही त्या दृष्टिकोनातनं हे अशा जागा निवडतो की त्यांना कम्फर्ट मिळेल म्हणून, आणि त्यांना खरंच खूप आनंद होतो आमच्याबरोबर फिरून. मग त्याच्यामुळे मला हा सगळा त्यांच्या बाजूने विचार करावा लागतो की मी ह्यांना घेऊन गेले तर ह्यांना काही त्रास नाही होणार ना, काही होणार नाही ना. खूप म्हणजे या प्र दृष्टिकोनातनं पण मी अशा जागा सिलेक्ट करत असते, त्यामुळे मला फार आनंद होतो या सगळ्यांबरोबर फिरताना. आता हे मी आहे टायगर्सबरोबर. चलो आता या नोटवर मी तुम्हाला बाय करते. हे कुबेर भंडारी मंदिर आहे, शिखर आहे. आणि आमच्या चॅनलला असंच प्रेम देत राहा, लाईक अँड सबस्क्राईब करत राहा. देवांची कृपा अशीच आपल्यावरती असावी हीच प्रार्थना. बाय.